इगतपुरी त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलंय.
इगतपुरीच्या आपल्या उमेदवार मधुमालती मेंद्रेजी त्या देखील या ठिकाणी आले आहेत. तिथले आपले सगळे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय चांगले अशा प्रकारचे ज्यांना विकासाचा अनुभव आहे, ज्यांनी नगरपालिका कशी चालवायची हे बघितलेलं असं नेतृत्व त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इगतपुरीलाही एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं पर्यटन स्थळ आणि अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्याला कल्पना आहे की आपलं चिन्ह कमळ आहे. आपलं कमळ हे लक्ष्मीचं कमळ आहे. आपलं कमळ चिखलात उगवणारं कमळ आहे. आपलं कमळ हे मोदीजींचं कमळ आहे आणि हे कमळ परिवर्तन घडवणारं कमळ आहे. त्यामुळे दोन तारखेला जिथे जिथे कमळाची बटन दिसेल त्या त्या ठिकाणी कमळाची बटन दाबा. तुम्ही कमळाची बटन दाबली की पुढच्या पाच वर्षाकरता तुमच्या भविष्याची गॅरंटी आम्ही घेऊ, तुमच्या भविष्याकरता श्रम आम्ही घेऊ.
Raju Devalekar, news seven Marathi, Igatpuri.